मित्रांनो, मी असंच एक प्रेमगीत तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला ऐकवतो मित्रांनो, चला ऐका. तुझ्या घरामोर मी येऊन बस, तू पाती अटक मका. हे तुझ्या घरामोर मी येऊन बस, तू पाती अटक मका, तू पाती अटक मका. सांग वर्षा सांग, तू दिला मला का ग धोका. अग सांग वर्षा सांग, तू दिला मला का ग धोका. तुझ्या घरामोर मी येऊन बस, तू पाती अटक मका. तुझ्या घरामोर मी येऊन बस, तू पाती अटक मका, तू पाती अटक मका. सांग वर्षा सांग, तू दिला मला का ग धोका. सांग वर्षा सांग, तू दिला मला का ग धोका. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला छोटासा मुखडा या गाण्याचा म्हणून दाखविला मित्रांनो. तर माझ्या चॅनलला लाईक करा, बेल आयकन क्लिक करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर मला कमेंट करून सांगा. नमस्कार.